common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
भ्रष्टाचाराच्या विरोधात व आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांकरिता 15 एप्रिल 2025ला होणाऱ्या बिरसा फायटर्सच्या ठिय्या आंदोलनाला रोखण्यासाठी धडगाव तालुक्यातील मोडलगाव ग्रामपंचायतीचे सरपंच राजा बाज्या पटले यांनी आंदोलनकर्ते दिलवर पाडवी यांना तीन गुंड लावून मारायला लावले. आंदोलन होण्याच्या आधी सकाळी 8 ते 9च्या दरम्यान संशयित आरोपी मनोजसह दोन गावगुंड दिलवर पाडवी यांना बाबा चौक येथील दुकानावर जाऊन, "तू मोडलगावच्या सरपंचाविरोधात आंदोलन करू नको, भ्रष्टाचाराबाबत तक्रार मागे घे, सरपंच राजाबाजा पटले यांच्या वाट्याला जाऊ नको, त्यांनी आम्हाला तुला मारायला पाठवले आहे, तू सरपंचाचे व आमचे काहीही उपाळून घेणार नाही, पोलीससुद्धा आमचे काय उफाळून घेणार नाहीत, जर तू आंदोलन केले तर तुझे मर्डर करून टाकू, अशी जीवेठार मारण्याची धमकी देत गालावर चापट मारून लथ्था बुक्क्यांनी मारहाण करत इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून आंदोलनकर्त्याला उचलून खाली फेकण्याचा प्रयत्न संशयित आरोपी मनोजसह दोन गाव गुंडांनी केला. याबाबत धडगाव पोलीस ठाण्यात फर्यादी दिलवर पाडवी, राहणार मोडलगाव, तालुका धडगाव यांनी मोडलगावचे सरपंच राजा लाजा पटले, मुलगा भगतसिंग राजा पटलेसह मनोजसोबत दोन संशयित अशा एकूण पाच जणांविरुद्ध धडगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. संशयित आरोपीविरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 115(2), 351(2), 352 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची चौकशी पोलीस कॉन्स्टेबल 1047 गिरासे करीत आहेत. स्थानिक पुढाऱ्यांची ही गुंडगिरी व दादागिरी आम्ही कदापि खपवून घेणार नाहीत. त्यांना जशास तसे उत्तर देऊ. आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करीत आहोत. पाणी, वीज, रस्ता, शाळा, अंगणवाडी, दवाखाना अशा मूलभूत हक्कांसाठी आंदोलन करीत आहोत. स्वातंत्र्याची 48 वर्षानंतरही आमच्या आदिवासी बांधवांना पाणी मिळत नाही म्हणून जीवघेणा प्रवास करत दऱ्याखोऱ्यातून माता भगिनींना भटकावे लागते. वीज नाही म्हणून अंधारात राहावे लागते. रस्ता नाही, शाळा नाही, अंगणवाडी नाही अशा मूलभूत हक्कांपासून वंचित ठेवण्याचे काम जिल्ह्यातील स्थानिक पुढाऱ्यांनी केले आहे. या समस्यांना सर्वस्वी जबाबदार जिल्ह्यातील स्थानिक पुढारी, आमदार, खासदार, लोकप्रतिनिधीच आहेत. आमचे आंदोलन दडपण्याचा, आमचा आवाज दाबवण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. आम्ही जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत निवेदन देत राहू, आंदोलन करीत राहू, अशी प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी दिली आहे. आंदोलनात हजारो महिला व पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते.
धडगाव तालुक्यातील भ्रष्टाचार झालेल्या ग्रामपंचायतींच्या चौकशीबाबत आणि आमच्या आदिवासी या धडगाव भागातील शेलदा, केलापाणी, बिलगाव, हेंद्रापाणी या गावात अजूनही वीज नाही, पाणी नाही, रस्ता नाही, अंगणवाडी नाही, शाळा नाही, या समस्यांसाठी हे आंदोलन करणार होतो आणि केलेलं आहे. परंतु हे आंदोलन दडपण्यासाठी या धडगाव तालुक्यातील स्थानिक पुढाऱ्यांनी आमच्या एका कार्यकर्त्यावरती भ्याड हल्ला केलेला आहे, त्याला मारहाण केलेली आहे. या मारहाण करणाऱ्या या गुंड लोकांचा आम्ही आमच्या संघटनेतर्फे आणि आदिवासी समाज बांधवांतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. अशी गुंडगिरी, दादागिरी आम्ही आमच्या या नंदुरबार जिल्ह्यामध्ये खपवून घेणार नाही. या पुढाऱ्यांचं आता आम्ही चालू देणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही लोकांना लावून, गुंड लावून आमच्या कार्यकर्त्यावरती हे वारंवार हल्ले करत आहेत. म्हणून या हल्लेखोरांवरती पोलिसांनी कडक कारवाई केली पाहिजे, यांना तात्काळ अटक केली पाहिजे, अशी आमची आता मागणी आहे. ज्या ज्या सामाजिक कार्यकर्त्यांवरती हल्ले झालेले आहेत हे हल्ले आम्ही खपवून घेणार नाही. आता आम्ही एकजूट आहोत आणि हल्ले करणाऱ्यांना आता माफी नाही, यांच्यावरती पोलिसांनी कडक कारवाई केली पाहिजे. जे जे केवढाही मोठा पुढारी असो त्याला कायद्याने त्याला अटक केली पाहिजे, त्याला सक्त शिक्षा झाली पाहिजे, अशी आम्ही मागणी करणार आहोत. आणि हे ठिय्या आंदोलन दडपण्यासाठी जरी त्यांनी प्रयत्न केला तरी आज आम्ही हे ठिय्या आंदोलन करून दाखवलेलं आहे. म्हणून पुढाऱ्यांनी आता लक्षात घ्या की आता तुम्हारी नहीं चलेगी. आता हे सर्वसामान्य आदिवासी जनता जागृत झालेली आहे, म्हणून आम्ही तुमच्या विरोधात बोलू. आम्हाला ज्या समस्या भेडसावतात त्याच्या विरोधामध्ये बोलू, आमच्या मूलभूत हक्काबद्दल आम्ही बोलू आणि हा आवाज दाबण्याचा तुम्ही कधीच प्रयत्न करू नका. हा आवाज दाबण्याचा जर प्रयत्न तुम्ही केला तर तुम्हाला जशास तसं आम्ही उत्तर देऊ. म्हणून या हल्लेखोरांचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. जय बिरसा, जय आदिवासी.